iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
घाटंजी तालुक्यातील भांबोरा येथे यावर्षी सुद्धा परंपरेनुसार भागवत कथा व सप्ताह कार्यक्रम घेण्यात आला. घाटंजी तालुक्यातील भांबोरा येथे परंपरेनुसार यावर्षी सुद्धा सलग श्री संत सेवालाल महाराज चरित्र पारायण व भागवत कथा ज्ञानयज्ञ पर्व सप्ताह दिनांक 1 जानेवारी ते 7 जानेवारी पर्यंत अतिशय श्रद्धेने आणि उत्साहाने साजरा करण्यात आला. या सप्ताहात भक्ती, साधेपणा, निसर्गाचा सन्मान आणि आत्मशुद्धीचा संदेश दिला जातो. वर्षभरात येणारे हे भागवत कथा पर्व भाविकांच्या दृष्टीने खूपच महत्त्वाचा मानला जाते. तसेच हजारो भाविक या सप्ताहात येथील मा जगदंबा देवस्थान, साईधाम, भांबोरा येथे सप्ताहात सहभाग घेतात. या सोहळ्यानिमित्त सकाळपासूनच आरती, महाआरती व रात्री भजन व प्रबोधनपर कार्यक्रमांनी भांबोरा हे गाव भक्तिमय झाल्याचे जाणवतं. यावर्षीच्या सप्ताहात हभप श्री युवराज महाराज यांच्याकडून श्री सेवालाल महाराज चरित्र परायण व हभप श्री गुलाब चव्हाण महाराज यांच्या सुमधुर वाणीतून भागवत सप्ताहाचे नियोजन करण्यात आले होते. भांबोरा गावाच्या आसपास असणाऱ्या पंचक्रोशीतील इतर गावे जसे पारडी, कवठा, कापसी, येडशी, पारडी, पळशी, पोड येथील हजारो भाविक या काळात साईधाम येथे मोठ्या श्रद्धेने भागवत कथा ऐकायला येतात. विशेष बाब म्हणजे बंजारा समाजासोबतच विविध जाती, धर्म आणि पंथाचे लोक मोठ्या भावभक्तीने या भागवत सप्ताहाला मिळून मिसळून साजरा करतात. आणि या सोहळ्याची सांगता आज भांबोरा येथील समस्त गावकऱ्यांच्या सहकार्याने मोठ्या आस्थेने संपूर्ण पंचक्रोशीतील गावातील लोकांना महाप्रसाद देऊन करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन व कार्यकारिणी भांबोरा येथील ग्रामस्थांनी पूर्णत्वास नेले. indinnews28 यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी नितीन पवारची रिपोर्ट.